सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेंनी आयोजित केल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. राऊतांनी यावेळी व्यंकटेश मोरेंचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतचा फोटोही दाखवला. तर भाजपच्या नितेश राणेंनी यावरूनच पलटवार केला.
आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे. हे पहा, आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे. आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे. आता भाजपच्या पदाधिकाऱ्यानं नाशिकमधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकाऱ्यांसाठी एखादं जेवण आयोजित केलं असेल.
ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, हे फोटोग्राफ दाखवून होणार नाही. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का? म्हणून फोटोग्राफ दाखवण्याच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस.